अं, सावळे सर असतील, सावळे सरांनी मी मध्यंतरी काय गडबड केली माहित नाही, पण सावळे सर होते आमच्यासोबत, पण ते आता परत राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर आले, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झालाय. आणि बाकीचा विषय विचार झाला तर इथे ताकद दादा कसं आहे, इथं आपल्याकडे राष्ट्रवादी दादां गटा दादांकडे बघून काम करणाऱ्यांची संख्या खूप आहे, परंतु इथे एक अडचण अशी आहे की इथं ताकद द्यावी लागते. बार्शीचं राजकारण खूप वेगळं आहे, ते काय तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही बार्शी तालुका असेल, सोलापूर, महाराष्ट्र, तुम्ही सगळं तुम्हाला राजकारणामध्ये टीका टीका करत नाही, सगळे आपलेच पक्षातले सगळे हे पक्षातले सगळे हे आहेत. परंतु काय परंतु काय झालं दादा, पद काय झालं दादा, पद घ्यायची, लेटर पॅड छापायचं, मुंबईला जायचं, सकाळ असेल पण, परंतु जे अनुभव आता एखादा जर काय परवा मला जिल्हाध्यक्षाचा फोन आला की मला म्हणले असं असं बार्शी पोलीस स्टेशनला एक शहराध्यक्षाचा एक मॅटर झालाय आणि असं असं तुम्ही, आणि दादांकडे आम्ही वेगवेगळीवर गेलो, दादा होते गडबडीत अधिवेशनाच्या अगोदर. दादांना म्हणलं दादा मी सदस्य नोंदणी एकवीसशे सदस्य नोंदणी केली, म्हणलं एकवीसशेची सदस्य दोनशे पुस्तकं देतो, पाचशे पुस्तकं आम्ही आमदारला देतो म्हणले. डायरेक्ट गर्जे साहेब म्हणल्या, मी म्हणलं साहेब तुम्हाला किती द्यायची तेवढी द्या, मी तुम्हाला पंधरा दिवसात सगळी सदस्य आम्ही जेवढी सदस्य केले पण आम्हाला घेऊन गेले. दादा होते, अधिकारी स्टाफ होता. दादा म्हणले तुम्हाला वाटतंय का म्हणजे मी इथं टाइमपास म्हणून बसलोय. अजित पवार गटाची ताकद आणि इथं आमच्या विचाराचा आमच्यासोबत काम करणारा, चार चौघाच्या अडचणीला धावून जाणारा तालुका अध्यक्ष मला इथं पाहिजे. मी तुम्हाला हात जोडून एक विनंती.